गूळ हा पदार्थ शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. गुळाला औषधी म्हणून महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत घरी येणाऱ्याला विशेषतः उन्हातून आल्यास चहाऐवजी गूळ आणि पाणी देण्याची प्रथा होती. पण आता लोक साखर जास्त वापरत आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साखर तयार करताना चारकोलचा वापर करून त्यातील घटक वेगळे केले जातात. साखर प्रक्रियेत साधारणतः 23 प्रकारच्या केमिकल्सचा वापर होतो. कोणतेही पोषक द्रव्ये साखरेत नसतात. केवळ शरीराला ऊर्जा देण्याचे काम साखर करते. म्हणून साखरेऐवजी गूळ वापरणे फायद्याचे ठरते. गुळाचेही दोन प्रकार आहेत, सेंद्रिय गूळ आणि केमिकल्स असणारा गूळ. सेंद्रिय गूळ तयार करताना त्यात कोणतीही केमिकल्स मिसळली जात नाहीत. तसेच गूळ तयार करताना त्यातील पोषक द्रव्ये वेगळी केली जात नाहीत. केमिकल्सयुक्त गूळ बनवताना त्यात वेगवेगळी केमिकल्स मिसळतात. त्यामध्ये गंधक, sodium hydrophosphate, calcium oxide, sodium bicarbonate यांचा वापर केला जातो. म्हणून नेहमी सेंद्रिय गुळाचे सेवन करावे. सेंद्रिय गूळ तांबूस काळसर रंगाचा असतो. गूळ हा रक्तशुद्धीकरण, वात आणि पित्त दोषाचे शमन करणारा आणि यकृताचे रक्षण करणारा पदार्थ आहे. गूळ हा मानवी शरीराचे नियमन करतोच, परंतु शरीर डिटॉक्स करण्यासही मदत करतो. यामध्ये पाणी, प्रथिने, कर्बोदके, व्हिटॅमिन बी, लोह आणि फॉस्फरसचे प्रमाण असते. 10 ग्रॅम गुळात सुमारे 38 कॅलरीज असतात. गुळात भरपूर जीवनसत्वे आणि खनिजे असतात. पचनासाठी गूळ खूप फायदेशीर आहे. पचनक्रिया सुरळीत सुरू राहण्यास उपयुक्त असलेल्या पोषणतत्वांचा गुळामध्ये साठा आहे, ज्यामुळे पोटाशी संबंधित समस्या दूर होण्यास मदत होते. विशेषतः बद्धकोष्ठतेची समस्या कमी होते. तसेच यातील पोषक घटक डायुरेटिक स्वरूपातही कार्य करतात आणि शरीरामध्ये मल अथवा विषारी पदार्थ, ज्याला आपण टॉक्झिन्स म्हणतो, त्यांना जमा होऊ देत नाहीत. रोज रात्री जेवणानंतर गुळाच्या छोट्या तुकड्याचे नियमित सेवन केल्यास आपल्या पचनसंस्थेचे कार्य सुरळीत राहण्यास मदत मिळते. यातील औषधी गुणधर्मामुळे अन्नपदार्थांचे पचन सहजरित्या होते. तुम्हाला भूक न लागण्याचा आजार असेल तर या समस्येवर गूळ हा मोठा इलाज आहे. गूळ खाल्ल्याने भूक लागते आणि पचनक्रिया सुधारते. आंबट ढेकर आणि पोटाच्या इतर समस्यांवरही काळे मीठ गुळामध्ये मिसळून चाटल्याने फायदा होतो. तसेच मज्जासंस्था मजबूत करण्यासाठीही ते फायदेशीर आहे. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठीही गूळ खूप फायदेशीर आहे. गुळात पोटॅशियम आणि सोडियम आढळते, जे शरीरातील ॲसिड कमी करण्यास प्रभावी आहे. पचनशक्ती मजबूत करण्यासाठी तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी गूळ खाऊ शकता. वजन कमी करण्यासाठीही गुळाचा वापर करता येतो. गुळामध्ये पोटॅशियमची मात्रा भरपूर असते. पोटॅशियम आपल्या शरीरातील इलेक्ट्रोलाइट्सची पातळी संतुलित ठेवण्याचे कार्य करते. तसेच चयापचयाची क्षमता वाढवण्यास मदत मिळते. तज्ज्ञांच्या सल्ल्याने गुळाचे सेवन केल्यास शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलित राहते. शरीरातील अतिरिक्त पाणी जमा होण्याची समस्याही दूर होण्यास मदत मिळते. शरीराचे वजन नियंत्रित राहते. गुळामुळे ऊर्जा वाढते. गुळामध्ये लोहाचे प्रमाण अधिक असते, जे शरीरातील लोहाची कमतरता भरून काढते. शरीराला योग्य प्रमाणात लोह पुरवठा झाल्यास लाल रक्तपेशींची पातळी संतुलित राहण्यास मदत मिळते. त्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होत नाही. गुळाच्या सेवनाने हिमोग्लोबिन वाढते, त्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. शरीरातील थकवा दूर होतो. त्यामुळे ॲनिमियाच्या रुग्णांसाठी गूळ खूप फायदेशीर आहे. पोटाच्या विविध तक्रारींवरही गूळ हा चांगला उपाय आहे. गॅसेस, ॲसिडिटीची तक्रार असेल तर गूळ खाल्ल्याने त्रास कमी होतो. जेवणानंतर एक चमचा गूळ आणि तूप खाल्ल्याने आपली पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. ज्याच्या तोंडाला दुर्गंधी येते त्यांच्यासाठी गूळ आणि बडीशेप यांचे मिश्रण खूप चांगले ठरू शकते. हे मिश्रण आपल्या तोंडाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. गुळासोबत तिळाचे सेवन केल्यास सर्दी, खोकला आणि फ्लूसारख्या समस्यांपासून बचाव होतो. गुळाचे इतके सारे चांगले फायदे आहेत, म्हणूनच संक्रांतीच्या वेळी तिळगुळ देण्यामागे शास्त्रीय कारण आहे. भुईमूग आणि गुळाचे मिश्रण ताकदही वाढवते. भूक शांत ठेवण्यासही ते खूप प्रभावी आहे. गुळासोबत हळद खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. एवढेच नाही तर हे मिश्रण हिवाळ्यात आपल्या शरीराला आजारांपासून वाचवण्याचे काम करते. हिवाळ्यात गूळ शरीरासाठी पॉवर बूस्टरचे काम करतो. हिवाळ्यात गूळ खाल्ल्याने शरीर उबदार राहते, कारण त्याचा प्रभाव उष्ण मानला जातो. पाण्यात विरघळलेला गूळ प्यायल्याने शरीर थंड राहते आणि शरीराचे तापमान नियंत्रित राहते. गुळाच्या तापमान वाढीच्या प्रभावामुळे सर्दी, खोकला आणि कफपासून आराम मिळतो. आल्याबरोबर गूळ गरम करून कोमट पाणी पिल्यास घसादुखी आणि जळजळीपासून आराम मिळतो. यामुळे आवाजही चांगला येतो. आल्यासोबत रोज गुळाचा एक तुकडा खाल्ल्यास सांधेदुखीपासून आराम मिळतो. सकाळी गूळ खाल्ल्याने शारीरिक आणि हाडांची रचना सुधारते. गुळातील पोषणतत्वे आपले शरीर नैसर्गिक स्वरूपात स्वच्छ ठेवण्यास मदत करतात. यातील औषधी गुणधर्म यकृत स्वच्छ ठेवण्यासह शरीरातील हानिकारक विषारी पदार्थ बाहेर फेकण्याचे कार्य करतात. सोबतच यकृत डिटॉक्सिफाय देखील करतात. यामुळे यकृतावरील अतिरिक्त ताण कमी होतो, ज्यामुळे यकृताचे आरोग्य निरोगी राहते. त्वचेच्या आरोग्यासाठीही गूळ फायदेशीर आहे. रक्तातील हानिकारक घटक काढून टाकण्याचे काम गूळ करतो. त्यामुळे त्वचा स्वच्छ करण्यासाठीही त्याची मदत होते. यामुळे रक्तपरिसंचरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन सुधारते. रोज थोडासा गूळ खाल्ल्याने पिंपल्सची समस्याही दूर होण्यास मदत होते आणि त्वचेवर चमकही येते. गुळामध्ये अँटी ॲलर्जी घटक असतात, त्यामुळे दम्याचा त्रास असणाऱ्या रुग्णांसाठी गुळाचे सेवन फायदेशीर ठरते. श्वसनाशी संबंधित आजारांसाठी 5 ग्रॅम गूळ समप्रमाणात मोहरीच्या तेलात मिसळून खाल्ल्यास श्वसनाशी संबंधित समस्यांपासून आराम मिळतो.
गुळामुळे रक्त शुद्ध होते, मेटाबॉलिझम वेगही नियंत्रित राहतो. फुफ्फुसांच्या संसर्गावरही गूळ फायदेशीर ठरतो. एखाद्याचा आवाज कर्कश असेल तर अशा वेळी शिजवलेल्या भातात गूळ मिसळून खाल्ल्याने कर्कशपणा दूर होण्याची शक्यता असते. कान दुखत असेल तर तुपात गूळ मिसळून खाल्ल्याने कानदुखीच्या समस्येपासून आराम मिळण्याची शक्यता असते. कावीळ झाल्यास 5 ग्रॅम कोरड्या आल्यामध्ये 10 ग्रॅम गूळ मिसळून एकत्र खाल्ल्यास खूप फायदा होतो. महिलांना मासिक पाळीच्या समस्यांमध्ये आराम देण्यासाठीही गूळ खूप फायदेशीर आहे. याच्या नियमित सेवनाने स्मरणशक्ती वाढते आणि मन मजबूत राहण्यास मदत मिळते. गूळ हा एक चांगला मूड बूस्टर म्हणून काम करतो. तुमचा मूड आनंदी राहण्यास मदत मिळते. याशिवाय मायग्रेनच्या समस्येवरही गूळ फायदेशीर ठरू शकतो.